आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या पहिली ते बारावीच्या वर्गांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेष म्हणजे वर्ग शिक्षकांच्या अनुषंगाने हे पत्र महत्त्वाचं ठरते. या पत्राचा संदर्भ आहे माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या व्ही सी मधील सूचनेच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या एका जिल्ह्याचं महत्त्वाचं पत्र. पत्र जरी एका जिल्ह्याच्या संदर्भातलं असलं तरीही या पत्राचा संदर्भ मात्र माननीय आयुक्त शिक्षण यांच्या व्ही सी मधील सूचनेच्या अनुषंगाने आहे. या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयी संदर्भीय व्ही सी मधील सूचनेनुसार आपणास कळविण्यात येते की निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत सर्व शिक्षकांनी Nipun Maharashtra S C E R T M हा ॲप डाउनलोड करून घ्यावयाचा आहे. यामध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीच्या प्रत्येक वर्ग शिक्षकाने आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचे व्हॉट्सॲप नंबर नोंदणी करावयाची आहेत, ज्यामुळे संबंधित पालकांना त्यांच्या पाल्याची विषयनिहाय प्रगती बघावयास मिळेल व पालकांशी थेट संपर्क साधता येईल. त्या अनुषंगाने आपणास सूचित करण्यात येते की आपल्या शाळेतील कनिष्ठ महाविद्यालयातील वर्गनिहाय सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचे मोबाईल क्रमांक दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस ते पाच पाच दोन हजार पंचवीस पर्यंत Nipun Maharashtra S C E R T M या ॲपमध्ये नोंदविण्यात यावेत. सदर अभियानामध्ये एकही पालक वंचित राहणार नाही याची नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. हे पत्र छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील माननीय मुख्याध्यापक आणि माननीय प्राचार्य, सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापन, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय यांना कळविण्यात आलेलं होतं.
या पत्राच्या माध्यमातून इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीमधील विद्यार्थ्यांच्या पालकांचे मोबाईल नंबर हे निपुण महाराष्ट्र S C E R T M या ॲपमध्ये नोंदणी करावयाचे आहे. पत्र जरी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या संदर्भातील असलं तरी पत्राचा संदर्भ मात्र माननीय आयुक्त शिक्षण यांच्या व्ही सीमधील सूचनेच्या अनुषंगाने आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीच्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या दृष्टीने महत्त्वाचं असणारं हे एक पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.